नमस्कार मित्रांनो, मी दीपक, आपण पाहत आहात Jay Malhar TV. Aamdoshi गावातील स्मशानभूमीचा रस्त्याचा प्रश्न अद्यापही सुटलेला नाही. हा रस्ता अत्यंत खराब अवस्थेत असल्यामुळे गावकऱ्यांना मृतदेह स्मशानभूमीत नेण्यासाठी खूप अडचणींना सामना करावा लागत आहे. खराब रस्त्यामुळे गावकऱ्यांना मृतदेह वाहून नेणे अत्यंत कठीण झाले असून त्यांना अनेक जीवघेणे प्रयत्न करावे लागत आहेत. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार रस्त्याची दुरुस्ती होण्याची नितांत गरज आहे, कारण सध्याच्या परिस्थितीत स्मशानभूमीपर्यंत पोहोचणे अत्यंत कठीण झाले आहे. अनेक वेळा या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी करण्यात आली असली तरी अद्यापही कोणत्याही राजकीय पक्षाने किंवा स्थानिक प्रशासनाने या समस्येवरती तोडगा काढलेला नाही. गावकऱ्यांनी गावकऱ्यांनी अपेक्षा व्यक्त केली आहे की लवकरात लवकर या समस्येचे निराकरण होईल आणि स्मशानभूमीपर्यंत जाणारा रस्ता सुकर होईल, ज्यामुळे अंत्यसंस्काराची प्रति प्रक्रिया सुलभ होईल. ही रस्त्याची परिस्थिती पाहू शकता तुम्ही दोन्ही साईडनं. हा एवढाच रस्ता आहे पाय ठेवण्यासाठी.
मी आकाश हिरवे, ग्रामस्थ अमडोशी. आज स्मशानभूमीकडे जाण्याच्या रस्त्यासंदर्भात आज मृत्यूदेह नेण्यास खूप आम्हाला अडचणी येत आहेत आणि खूप अडचणी म्हणजे डाव्या साईडला लागला तरी एक दरड कोसळते आणि त्यातून नदी वाहते आणि या दरी कोसळातून आम्हाला मृत्यूदेहाला खूप अडचण होते आणि पावसाळ्याचे दिवस असतात, तिथे चिकट झालेलं असतं, पूर्ण उतार भाग आहे आणि स्मशानभूमी म्हणजे एकदम अवघड असे ठिकाणी आहे आणि तो आजपर्यंत आमच्या स्मशानभूमीचा रस्ता प्रशासनाने किंवा कुठल्याही राजकारणी नेत्याने यावर कुठलाही लक्ष दिला नाही. तर आज माझी विनंती आहे प्रशासनाला आणि राजकीय नेत्यांना, आज आमच्या स्मशानभूमीकडे जाण्याच्या रस्त्याकडे थोडा लक्ष द्यावा आणि तो रस्त्याचं काम त्यांनी करावं अशी प्रशासनावर राजकीय नेत्यांना माझी विनंती आहे.